घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक. आचोळे पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक 17/9/2025 रोजी दुपारच्या सुमारास फिर्यादी विश्वंभर शंकर होरंबे, वय 29 वर्ष, व्यवसाय सिक्युरिटी गार्ड, गोरेगाव, मुंबई, राहणार रूम नंबर 101, माऊली कृपा अपार्टमेंट, आचोळे गाव, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हे त्यांच्या घराच्या दरवाजाला कुलूप लावून कामाकरिता बाहेर गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून मुख्य दरवाजावाटे आतमध्ये प्रवेश करून त्यांच्या संमतीशिवाय सॅमसंग कंपनीचा 21 इंचाचा कलर स्मार्ट TV व रोख रक्कम चोरी झाली. याबाबत आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 380/2025, भारतीय दंड संहिता 2023चे कलम 305, 331 प्रमाणे 18/9/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी नमूद अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याबाबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्याचा तपास करीत होते. दिनांक 18/9/2025 रोजी आचोळे पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार अशा अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत तपास कौशल्याचा वापर करून नमूद चोरटा हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार नामे दिनेश उर्फ डुंगाराम सेवाराम पटेल, वय 38 वर्ष, व्यवसाय फळ विक्रेता, राहणार रूम नंबर B 107, Sai Sahakar building, Sankheshwar Nagar, Achole road, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर असल्याची मिळाली. नमूद आरोपी याचा आचोळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये शोध घेत असताना तो त्याचे अस्तित्व लपवून फिरत होता. दिनांक 19/9/2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नालासोपारा पूर्व रेल्वे स्टेशनच्या जवळ गणपती मंदिराच्या पाठीमागे एक संशयित इसम अंधाराचा फायदा घेऊन स्वतःचा चेहरा लपवून पळून जाऊ लागला. त्यावेळी त्यास पोलिसांनी ताब्यात घेऊन पळून जाण्याचे कारण विचारले असता तो बेदरलेल्या अवस्थेत उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यात चोरी केलेल्या घटनेबद्दल व CCTV फुटेजबाबत विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे व त्यानंतर गुन्हा केल्याची कबुली दिली. नमूद गुन्ह्यात आरोपी नामे दिनेश उर्फ डुंगाराम सेवाराम पटेल, वय 38 वर्ष, व्यवसाय फळ विक्रेता, राहणार रूम नंबर B 107, Sai Sahakar building, Sankeshwar Nagar, Achole road, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास अटक करून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण विचारपूस करून सखोल तपास केला असता वर नमूद आरोपिताकडून गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल हस्तगत करून अनेक गुन्ह्यांची यशस्वी उकल केली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2 वसई, माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुजित कुमार पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मंगेश वडणे, पोलीस उपनिरीक्षक गुरुदास मोरे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय दाईंगडे, पोलीस हवालदार शंकर शिंदे, निखिल चव्हाण, विनायक कचरे, अमोल सांगळे, पोलीस अंमलदार मोहनदास बंडगर, लोकेश कुवर, गोविंद गुट्टे यांनी यशस्वीरित्या केली आहे.